महिला सुरक्षा संघटना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा साधनाताई हरपळे पाटील, मी यांचं मनापासून आभार मानते, कारण मी एक विधवा व निराधार अबला महिला आहे. माझ्याकडून एक जणानं 5 लाख रुपयाची फसवणूक केली, शेअर मार्केटमध्ये पैसे घेतो म्हणून, आणि 10 महिने होऊन गेले, मला पैसे तर नाहीच परत मिळाले. 2 वेळा माझ्याबरोबर मारामारी झाली आणि मी पोलीस स्टेशनला गेले असताना माझी दखल घेतली गेली नाही. त्याच्यानंतर मी एका प्रेस रिपोर्टरकडे गेले, साधनाताई हरपळे यांचा मला नंबर मिळाला. ते इतक्या चांगले आहेत की त्यांनी माझ्यासाठी, मी त्यांच्या घरी आले तर त्यांनी पोलीस स्टेशनला फोन करून माझ्यासाठी खूप मोठी मदत केली. माझी FIR दाखल होत नव्हती, त्यांनी मला न्याय मिळवून दिला. त्यांच्या या कार्याबद्दल किती आभार मानावं तेवढे थोडे आहे. एका विधवा महिलेवर अत्याचार झाला किंवा विधवा महिलांना फसवलं तर त्यांनी कुणाच्या दारात जायचं? पोलीस स्टेशनवाल्यांनी तर साफ इन्कार केला की आम्ही तुमची कंप्लेंट घेऊ शकत नाही, तुमचं पैशाचं मॅटर आहे. आणि त्या पोरानं, त्याच्या वडिलानं, आईने असं मिळून फसवलेलं आहे. ह्या पोरानं अनेक महिलांची फसवणूक केलेली आहे. ह्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात तर पोलीस स्टेशनवाल्यांनी मदत करतात, पण पोलीस स्टेशनवाल्यांनी माझी मदत नाही केली. पण साधनाताईंनी व त्यांच्या ह्या समाजकार्याला खूप मोठा माझा सलाम, कारण का की माझ्यासारख्या एका निराधाराला त्यांनी आधार दिला. मी कायमस्वरूपाची त्यांची आभारी राहीन. अशा हजारो महिलांना त्यांचा उपयोग व्हावा आणि त्यांचं हे अविरत कार्य चालू राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.